नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे कालभैरव जयंती. या कालभैरव जयंतीला कालाष्टमी असं देखील म्हटलं जातं आणि या दिवशी भगवान शिवांचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. शत्रू आणि धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी या कालभैरव जयंतीला अनेक उपाय सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कालभैरव जयंतीला म्हणजेच कालाष्टमीला कालभैरवाची पूजा केल्यानं मनुष्य भयमुक्त होतो, त्याच्यावरची सर्व संकट विघ्न दूर होतात. या कालभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी या कालभैरवाची पूजा केल्यानं आपल्याला अपेक्षित फळ प्राप्त होतं. याशिवाय तांत्रिक शक्ती देखील प्राप्त करण्यासाठी या दिवशी पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्याला शत्रुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा कोणत्या ना कोणत्या कामामध्ये आपल्या अडचणी येत असतील, विघ्न येत असतील तर त्यासाठी देखील या दिवशी अनेक उपाय सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या कालभैरव जयंतीला करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी साडेसहा ते साडेसात किंवा रात्री दहा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे, पण या कालभैरव जयंतीच्या दिवशी दिवसभरात आपल्या जवळपास असणाऱ्या एखाद्या काळ्या कुत्र्याला आपल्याला भाकरी खाऊ घालायची आहे. ही भाकरी खाऊ घातल्यानं देखील भैरवनाथांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न देखील दूर होतात. त्याचबरोबर शक्य असेल तर या दिवशी आपल्या कुवतीनुसार दानधर्म देखील आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये जर सततचे आजारपण असेल, घरामध्ये कटकट असेल, किरकिर असेल किंवा पैसा टिकत नसेल तर आपल्याला या काळभैरव जयंतीला काळ्या धाग्यामध्ये पाच किंवा सात लिंबांची माळ तयार करायची आहे आणि ती कालभैरवाला अर्पण करायची आहे. यामुळे देखील आपल्यावरती जी काही आजारपण असेल, शत्रुदोष असेल, बाधा असेल तर ती देखील नष्ट होण्यास मदत होते. आता जो आपल्याला हा उपाय करायचा आहे तर तो उपाय रात्री करायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला सर्वप्रथम कालभैरवाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान शिवांची पूजा करून घ्यायची आहे, कारण भगवान शिव हे कालभैरवाचे स्वरूप आहे आणि म्हणूनच आपल्याला या भगवान शिवांची, माता लक्ष्मीची, कालभैरवाची पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे तर तो उपाय करण्यासाठी काही साहित्य लागणार आहे तर ते घ्यायचं आहे. पहिली जी वस्तू आहे तर ते आपल्याला तमालपत्र घ्यायचं आहे. दोन अखंड तमालपत्र आपल्याला घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेली, किडलेली, फाटलेली तमालपत्र नसावीत, अशी दोन अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत. काळे मिरे पाच मोजून आपल्याला या उपायासाठी लागणार आहेत. त्याचबरोबर दोन अखंड लवंगा लागणार आहेत आणि एक तुरटीचा खडा आणि भीमसेनी कापराच्या दोन वड्या या वस्तू आपल्याला एका प्लेटमध्ये एका पेपरवरती ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी देखील ठेवायची आहे आणि त्यानंतर या कालभैरवाच्या समोर बसायचं आहे. आता हा उपाय करत असताना कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल.
कालभैरवासमोर बसून एक मी मंत्र सांगत आहे, तर त्या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्ही रुद्राक्षाच्या माळेने जपमाळेने केल्या तर देखील चालेल. तर तो मंत्र असा आहे, ओम महाकाल भैरवाय नमः. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. पुन्हा एकदा मंत्र मी नीट सांगते, ओम महाकाल भैरवाय नमः. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला या ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत, आता तुम्हाला जर मंत्र समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर त्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या प्र-, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा या फिरवायच्या आहेत. ज्याप्रमाणे लहान मुलांची आपण दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे तुम्हाला फिरवायच्या आहेत. त्या फिरवून झाल्यानंतर तुम्हाला या वस्तू पेटवायच्या आहेत. तुमच्या देवघरासमोरच बसून तुम्हाला या वस्तू पेटवून द्यायच्या आहेत. या संपूर्ण वस्तू जाळून टाकायच्या आहेत आणि त्यानंतर हे जे, अ, जाळलेली जी राख असेल तर ती घराबाहेर दूर अंतरावरती नेऊन फेकून द्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती एक ओंजळभर पिवळी मोहरी, थोडीशी, अ, खडे मीठ आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या वस्तू देखील तुमच्या घरामध्ये जाळायच्या आहेत. तर अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला या कालभैरव जयंतीच्या दिवशी रात्री दहा वाजण्याच्या अगोदर करायची आहे. या कालभैरव जयंतीसोबतच तुम्ही दर अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी या दिवशी देखील हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यानं तुमच्यावर एखाद्यानं करणी केली असेल, आजारपण असेल, ग्रहदोष, वास्तुदोष असेल किंवा एखादा शत्रू जर तुम्हाला त्रास देत असेल किंवा कोणत्याही कामामध्ये जर तुम्हाला व्यत्यय येत असेल, काम पूर्णत्वास जात नसेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करा. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती होणार आहे. घरावर कितीही मोठं संकट असेल, दारिद्र्य असेल तर ते दूर होऊन तुमच्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच या तुम्हाला या कालभैरव जयंतीला हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुमच्या काही अडचणी असतील, समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.